तुम्हाला माहीत आहे का, कोकणात असं मंदिर आहे जिथे गणपती बाप्पाचं आगमन दिवाळीत होतं आणि विसर्जन मात्र होळीच्या आधी. ऐकूनही वेगळंच वाटतं ना? हे मंदिर आहे vengurla तालुक्यातील ubhadanda गावात आणि ही परंपरा तब्बल 150 वर्षांपासून जपली आहे. असं सांगितलं जातं की बाबलो नावाच्या एका गुराख्याने खवणे गावातून मातीची गणेश मूर्ती आणून इथे पूजन सुरू केलं. नंतर काही वर्षांनी ही प्रथा थांबली आणि गावात आजारपण पसरण्यास सुरुवात झाली. देवाचा कौल घेतल्यावर कळलं, गणेश पूजन बंद झाल्यामुळेच हे संकट आलं आहे. पूजन पुन्हा सुरू केलं आणि गावातील सर्व संकटं दूर झाली. मंदिराची रचना अत्यंत देखणी आहे. मुखमंडप, अर्धखुला सभामंडप, कोरीव जांभ्या दगडाचे स्तंभ आणि शेवटी शांत गर्भगृह. आणि गर्भगृहात वज्रपीठावर मातीची सुंदर गणेश मूर्ती पाहून मन प्रसन्न होतं. बाकी महिन्यात येथे बाप्पाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. तर तुम्ही कधी vengurlaला आलात तर नवसाला पावणाऱ्या या बाप्पाचं दर्शन एकदा जरूर घ्या. आणि हो, आम्हाला फॉलो करायला विसरू नका.